संजय राऊत यांचं आणखी एक विधान समोर येत आहे, ते म्हणजे मंत्रालयामध्ये वेड्यांची जत्रा सुरू असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. गृहनिर्माण खात्यामध्ये पैसे दिल्याशिवाय काम होत नाही. फडणवीसांनी कुंभमेळ्या कुंभमेळ्याला जाणाऱ्यांना पवित्र साबण द्यावा असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. मात्र तरी सुद्धा तुमची पापं धुतली जाणार नाहीत असं संजय राऊत यांनी म्हटलंय.
ते कुंभस्नानात जाण्यासाठी फडणवीसांनी त्याला एक साबण द्यावा, पवित्र अंग घासायला एक साबण द्यावा, बरं का. बघा, तिथे कुंभस्नानात सध्या जे काय चाललेलं आहे, तुम्ही किती धुतलं तरी तुमचं पाप धुवून जाणार नाही या चाळीस आमदारांचं, गद्दारांचं. गंगा ही पवित्र आहे आणि तिनं आपलं पवित्र जपलेलं आहे. तिथे साधू संत आणि पुण्यात्मे जेव्हा जातात, सामान्य माणूस निष्पाप असतो तो जातो तेव्हा त्याला ते पुण्य मिळतं. गद्दार, बेईमान, भ्रष्टाचारी जर त्यांना वाटत असेल की आम्ही जाऊ आणि आम्हाला पुण्य मिळेल, तर तसं नाहीये ते.
वाय दर्जाची जी सुरक्षा दिली होती आमदारांना.
मला वाय झेड वगैरे काय माहिती नाही, पण त्यांनी या राज्यामध्ये करून टाकलेली, या राज्याची गेलेली. आणि हे वेड्यांचं सरकार आहे, वेड लागले या लोकांना. ही वेड्यांची जत्रा आहे मंत्रालयामध्ये. कुणाच्या पायपूस कोणाच्या गळ्यात नाही. मंत्रालयात जाऊन पहा तुम्ही, गोंधळ आहे, शासकीय कार्यालयामध्ये गोंधळ आहे, गृहनिर्माण खात्यामध्ये, म्हाडामध्ये, एस आर ए मध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे.